अरे, तुम्हाला संवेदना आहेत की नाही? महाराष्ट्र चालवत असताना तुम्ही कोणत्या स्तराला जाणार आहेत? वर्ष सुद्धा झालं नाही, वर्ष सुद्धा मुंबईच्या सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृहामध्ये दलित मुलीवरती बलात्कार करून हत्याकांड झालेलं वर्ष झालेलं नाही. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वर्ष सुद्धा झालं नाही. तुम्ही काय केलंय महाराष्ट्रामध्ये? आज सगळ्या मुलींच्या वसतिगृहामध्ये, वसतिगृहांना, शासकीय वसतिगृहांना कंत्राट बेसवरती सिक्युरिटी लावले, कंत्राट बेसवरती सुरक्षा कर्मचारी लावले. अरे, म्हणजे तुमच्या घशात किती घालायचं, किती लागतंय तुम्हाला ते तरी सांगा. त्या सगळ्या उदाहरणावरून तुम्ही परत मुली धोक्यात घातल्यात. तुमचा GR आहे की वसतिगृहांना कंत्राट बेसवरती सुरक्षा कर्मचारी. त्या सुरक्षा कर्मचाऱ्याचा काय क्रिमिनल बॅकग्राऊंड तपासलंय तुम्ही? पुन्हा बलात्कारांची वाट बघणार आहे, पुन्हा हत्याकांडाची वाट बघणार आहे. कशासाठी तुम्ही कंत्राट नेमता शासकीय वसतिगृहामध्ये? कोण जबाबदार घेणार आहे? उद्या पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले वसतिगृहासारखा हत्याकांड झालं, बलात्कार झालं तर कोण जबाबदारी घेणार आहे? यातून तुम्ही काही शिकलेत का नाही? तात्काळ हा GR रद्द करा. ज्यांना कंत्राट द्यायचंय तो तुमचा जवळचा, त्याला खुश करण्यासाठी काय काय करणार आहेत? कुणाच्या टाळूवरचं लोणी खायला निघालात? सुरक्षित करा मुलींचे वसतिगृह, सुरक्षित करा आणि शासकीय कर्मचाऱ्यांची नेमणूक करा त्यांच्या सुरक्षेसाठी. हे कंत्राट रद्द करा. आम्ही या सगळ्या GRचा जाहीर निषेध करतोय. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की राज्यातल्या सर्व शासकीय वसतिगृहात सरकारी सुरक्षा कर्मचाऱ्याची नेमणूक करावी.